सीमाच्या भावाने दरवाजा हळूच ढकलला. एक किरकिर आवाज झाला आणि शांतता सुरीसारखी चिरली गेली. बाहेर काका-काकू उभे होते. दोघांचेही डोळे लाल, चिंतेने भरलेले, जणू डोळ्यांमध्ये हजारो प्रार्थना साठवून ठेवलेल्या. काकूने त्याला पाहताच एक पाऊल पुढे टाकलं. तिच्या हातातली साडीची किनार कापऱ्या बोटांमध्ये घट्ट दाबलेली. "काय म्हणाले डॉक्टर? बाळा, काहीतरी बरं सांग. प्लीज, काहीतरी बरं." त्या आवाजात एवढी विनवणी होती की त्याचं मन एक क्षण दुभंगलं. तो थांबला. प्रवेशमार्गाची लाईट्स त्याच्या चेहऱ्यावर पडत होत्या आणि त्या प्रकाशात त्याच्या गालावरून वाहणारे अश्रू चमकत होते. काकांना ते दिसले. त्यांच्या भुवया एकदम मिटल्या. त्यांनी थरथरत्या आवाजात विचारलं, "अरे, असं का रडतोयस? सीमा ठीक आहे ना?" आता त्याला पायातली ताकद संपल्यासारखी वाटली. तो भिंतीला टेकला. श्वास अडकला. आवाज कंठात गिळला गेला. क्षणभर त्याने डोळे मिटले, जणू स्वतःलाच तयार करत होता. काकूचं मन आधीच काळजीने पोखरलेलं होतं. ती आता त्याच्याजवळ आली आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली, "बाळा, बोल ना. तुझी शांतताच मला घाबरवत आहे." ते शब्द ऐकताच त्याच्या आत साठलेल्या वेदनांचा बांध तुटला. त्याचे अश्रू एकदम धबधब्यासारखे वाहू लागले. त्याने काकूचा हात घट्ट पकडला, जणू शब्द बोलायला ताकद त्या हातात शोधत होता. आणि शेवटी गाळलेल्या आवाजात, तुटलेल्या मनाने त्याने सत्य सांगितलं, "काकू, सीमाकडे फार वेळ नाही उरला." 100 आवाज एकदम शांत झाले. जणू पूर्ण हॉस्पिटल थिजून गेलं. काकू थिजूनच उभी राहिली. तिच्या चेहऱ्याकडचं रक्त एकदम उतरलं. तिचे डोळे मोठे झाले, ओठ थरथरले. "काय? काय म्हणालास तू?" काकांनी दोन पावलं मागे घेतली. त्यांच्या हातून छडी खाली पडली आणि फरशीवर आपटली. टक टक टक. तो आवाज मृत्यूप्रमाणे थंड. काकांनी भिंतीला हात ठेवला. त्यांचं शरीर थरथरत होतं. ते क्षणभर आकाशाकडे पाहत अवघडलेले शब्द फुसफुसले, "देवा, आमच्या मुलीला किती अजून परीक्षा?"
काय बिघडलं होतं तिचं? काकू दरवाजाच्या चौकटीला धरून बसली. तिचे देखील अश्रू थांबत नव्हते. तिच्या डोळ्यात वेदनेचा महासागर उभा राहिला होता. तिने हळूच पुटपुटलं, माझी बाळ, माझी सीमा, हे तिनं काय केलं होतं कुणाला? असंच का संपून जाणार तिचं आयुष्य? भावाने दोघांना कवटाळलं. तिन्ही जण त्या हॉस्पिटलच्या थंड कॉरिडॉरमध्ये तुटलेल्या मनाने रडत होते. आकाशभर शांतता होती. फक्त त्यांचा हुंदका आणि जीवनाने दिलेल्या क्रूर अन्यायाचा प्रतिध्वनी. त्या क्षणापासून त्यांच्या जगाचा रंगच बदलला होता. सीमाच्या आजाराबद्दल जेव्हा तिच्या नवऱ्याला कळवलं, तो काही क्षण शब्दही उच्चार करू शकला नाही. जणू त्याच्या छातीवर कुणीतरी हजारो किलोचं ओझं ठेवून गेलं. डॉक्टरांनी फक्त एवढंच सांगितलं होतं की सीमा जास्तीत जास्त 5 ते 6 महिने आहे. आणि त्या एका वाक्याने त्याच्या मनात जणू भूतकाळाचे सगळे दरवाजे उघडले. तो त्याचा अपराधीपणा, त्याने दिलेला तो त्रास, त्याच्या डोळ्यासमोर सीमा दिसत होती. थकलेली पण प्रत्येक वेळी हसून संसार सांभाळणारी सीमा, जिने जन्मभर त्याला अपार प्रेम दिलं, पण कधी स्वतःच्या वेदना कुणाला सांगितल्या नाहीत. आता मात्र त्याच्या मनात एकच प्रश्न जणू धोंड्यासारखा अडकून राहिला होता. तो म्हणजे, आजपर्यंत मी तिला जे दुखावलं ते कसं भरून काढू? त्याला तिच्या डोळ्यातलं दडपलेलं दुःख आठवलं, जे तो पाहूनही नेहमी दुर्लक्ष करायचा. त्याच्या चुका, त्याने केलेले वाद, उपरोध आणि सगळ्यात मोठं बाहेरचं त्याचं चालू असलेलं नातं. आता त्याला सारं काही सावलीसारखं मागे लागलं होतं. सीमाला जेव्हा सत्य समजलं, तिच्या आयुष्यात आतापर्यंत सगळ्यात मोठा धक्का आजाराचा होता. पण त्याहूनही मोठा धक्का तिला तेव्हा बसला जेव्हा तिला कळलं तिच्या नवऱ्याचं बाहेर अफेअर चालू आहे. ती शांत बसली. तिचे शब्दच फुटत नव्हते. तिच्या छातीतली वेदना आजारापेक्षा हजार पट जास्त होती. खिडकीबाहेर बघताना ती स्वतःशीच पुटपुटली, मी इतकी कमी पडले का? माझ्या प्रेमात एवढी उणीव होती का? तिच्या हृदयातील पोकळी जणू क्षणाक्षणाला खोल जात होती. दोन लहान मुलींची माय आणि सगळ्यात मोठी भीती म्हणजे तिच्या दोन मुली, त्या अजूनही लहान होत्या.
एक आई म्हणून तिच्या मनात ज्वालामुखीसारखं काळजीचं वादळ उठलं होतं. ती रात्रभर झोपत नव्हती. तिच्या डोळ्यात एकच प्रश्न, मी गेल्यावर माझ्या मुलींचं काय? मी जसं लहानपणी दुःख पाहिलं तसंच त्यांना पण भोगावं लागेल का? त्या विचारांनी तिचा जीव पोखरून काढला होता. दररोज शरीरावर नवीन जखमा. तिच्यावर उपचार चालू होते. औषधे, इंजेक्शन, बोटांवर उठलेल्या रक्ताच्या गाठी. शरीर झपाट्याने कृश होत होतं. तिचे केस गळू लागले. तिला त्रास होऊ लागला. संपूर्ण चेहरा ओसाड वाळवंटासारखा वाटू लागला. कधी कधी चक्कर येऊन ती भिंतीला धरूनच उभी राहायची. आणि अखेर डॉक्टरांनी तिला पुन्हा एकदा हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. मुली तिच्या जावेकडेच होत्या. तिच्या मुली त्या दरम्यान जावेबरोबरच राहत असायच्या. जावेने देखील त्या दोघींना स्वतःच्या लेकरासारखं जपलं. मुली आईपासून दूर होत्या, पण आईच्या आईशिवायच्या खोलीतून तिच्या आठवणींचा सुगंध त्या दरवेळी ओंजळीत भरून नेत असत. तिला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. तिची हॉस्पिटलमधील शेवटची झुंज चालू होती. सीमा हॉस्पिटलच्या बेडवर शांत पडून असायची. तिच्या चेहऱ्यावर वेदनेचे खोल ठसे, तरीही मुलींना पाहिलं की तिच्या चेहऱ्यावर एक क्षीण, अगदी क्षीणसा प्रकाश चमकायचा. तिचा नवरा रोज यायचा. तो तिचा हात हातात घेऊन डोळे खाली घालून बसायचा. त्याच्या डोळ्यात आता अपराधीपणाचं महासागर भरून वाहत होतं. त्याला स्वतःचीच लाज वाटायची आणि मनात विचारायचा, मी का नाही समजलो तिला? का नाही तिच्या दुःखाला आधार दिला? पण आता खूप उशीर झाला होता. तो काळोखाचा क्षण एक दिवस अचानक आला. तिच्या मेंदूतील मोठी रक्ताची गाठ अचानक फुटली. डॉक्टरांचे हातपाय गळाले. नर्सेस पळत सुटल्या. मशीन कर्कश आवाज करू लागली. पण काहीच उपयोग झाला नाही. तिचा श्वास हलका होत गेला. तिची पकड सुटत गेली. आणि काही क्षणात अस्पष्ट प्रकाशामध्ये सीमा शांत झाली. मृत्यूची बातमी समजली. हॉस्पिटलच्या कॉरिडॉरमध्ये आक्रोशाचा आवाज दुमदुमला. तिचा नवरा कोसळला. जणू सगळं जग एका क्षणात संपलं. तिचं पार्थिव गावाकडे पाठवलं गेलं, जिथे एकीकडे रडण्याचा आवाज तर दुसरीकडे लोकांची कुजबूज, सासरच्यांमुळेच झालं हे. तिला सुख मिळालंच नाही. जे व्हायचं होतं ते झालं होतं. एक कोमल जीव जग सोडून गेली होती. दोन मुलींचं आयुष्य. सीमाच्या दोन छोट्या मुली आईशिवाय उभ्या राहिल्या. त्या अजूनही भीतीने मूक झालेल्या. बाबा आमचं भविष्य नीट सांभाळतील का? हा प्रश्न सगळ्यांच्याच मनात होता. लोक म्हणत होते, मुलींना आईसारखी सखी मिळेल का? पण सगळ्यांना ठाऊक होतं, आईची जागा कधीच भरत नाही. कथेचं सत्य: जीवनात असे अनेक लोक असतात जे आपल्यासाठी असलेल्या सुखाची, व्यक्तींची, प्रेमाची कदर करत नाहीत. त्यांना नेहमी काहीतरी नवीन, काहीतरी वेगळं हवं असतं आणि ते मिळवताना त्यांच्या जवळचं अनमोल नातं हातातून निसटतं. जेव्हा कळतं तेव्हा उशीर झालेला असतो. म्हणून जे आहे ते जपायला शिका. प्रेमाची किंमत वेळीच समजून घ्या. ही कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा. आणि हो, हा चॅनल नवीन असल्याने चॅनलला तुमच्या सपोर्टची अत्यंत गरज आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.